राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता कसं झालं आहे, या सोशल मीडियामध्ये यूट्यूबमध्ये आल्यापासून भरपूरच ओळखी तयार झाल्यात. मोठी मोठी माणसं, आमच्या अनेक भगिनी, मोठमोठे यूट्यूबर आम्हाला भेटायला येत होती. आता हे केवळ सोशल मीडिया आणि यूट्यूबचा प्रताप आहे मित्रांनो हा. आणि नाहीतरी आपल्या खेड्यातल्या माणसाला कोणी न ओळखणारा, पण आज लांबून लांबून माणसं भेटायला येतात आणि ते भेटायला येतात काहीतरी आशाना, का आपल्याकडून काहीतरी प्रेरणा भेटावी, तरी काहीतरी मदत व्हावी ह्या आशाना. तसेच आज ह्या ताई आल्या ती, तर ह्या ताई आहेत ना जवळजवळ 300 ते 400 किलोमीटरचं अंतर पार करून, काय नाव आपल्या गावाचं?
सिंदखेड राजा.
सिंदखेड राजा, म्हणजे कोणत्या जिल्ह्यात आलं हे?
बुलढाणा.
बुलढाणा. तर भरपूर लांबून आल्यात. तर त्यांनी मला येतानाच विचारलं होतं का आम्ही तिकडे येऊ. मलाच प्रश्न पडला होता मित्रांनो, का ह्या ताईला एवढा लांब बोलवायचा कसा काय? पण असो, तर असं पण नाही म्हणता येत का येऊ नका, त्यांना आपली भेटायची इच्छा असेल, त्यांनी काही मार्गदर्शन. तर ताई, कृपा करून आपलं नाव आमच्या म्हणजे मित्रांनी सांगा.
माझं नाव रेखा भंडारे.
रेखा भंडारे. तर तुमचा पण यूट्यूब चॅनल आहे का?
हो, माझा पण यूट्यूब चॅनल आहे. तर ह्याच नावाने माझा, रेखा भंडारे.
तर मित्रांनो, आता ह्या ताईंचं नाव रेखा भंडारे आणि रेखा भंडारे ह्या चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, आपल्याला समोर पण दाखवणार आहे. तर त्यांचा पण चॅनल आहे, तर त्यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा. तर आज आपण आले इथपर्यंत, तर आपल्याला म्हणजे काय अपेक्षा ना, आमच्याकडून कुठली मदत हवी तुम्हाला, यूट्यूबमध्ये काय येत नाही म्हणून तुम्ही आले आमच्याकडे बा?
की मला थंबनेल वगैरे आणि मोठे मोठे यूट्यूब तर मदत करत नाही, तर आपण यूट्यूब छोटे यूट्यूबना मदत कराल ह्या अपेक्षानेच मी आलेली आहे तुमच्याकडे.
तर म्हणजे तुमच्या भागामध्ये असे मोठे यूट्यूबर नाही का?
आहेत, पण मग मदत नाही करत ना, मदत करण्याची भावना नाही, कोणाला सांगण्याची भावना नाही.
तर मित्रांनो, आता ताईंचं म्हणणं आहे का आमच्याकडे पण यूट्यूबर आहेत, पण कोणी नंबर देत नाही, कोणी मोबाईल नंबर देत नाही आणि मदत करत नाही. तर मग तुम्हाला असं कसं वाटलं, असं का वाटलं का आम्ही तुम्हाला मदत करू, ही अपेक्षा तुम्हाला कशी वाटली?
आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले, स्वभाव बघितला आणि माणसाचं लगेच आपल्याला थोडंफार कळतं की स्वभाव कसा असेल, काय असेल, ते हिशोबाने आम्ही आलो तुमच्याकडे.
असो, आता एक मोठी बहीण येणार त्यांना आमच्या आणि एक लहान भावाचा स्वभाव ओळखला का आम्हाला मदत करतील. आणि असेच अनेक युट्यूबरले आम्ही सहकार्य केलं आहे, फक्त जवळ या पाहिजे मित्रांनो. आता बरेचसे लांबून लांबून माहिती विचारतात. आता लांबून लांबून ताई, जर तुम्ही लांबून आम्हाला ही माहिती विचारली असती तर हे आम्हाला तुम्हाला सांगणं शक्य झालं असतं का?
नाही, शक्यच नाही होत ना. प्रॅक्टिकल आणि थेरीमध्ये फरक असतो ना, म्हणून प्रॅक्टिकल जेवढं समजेल तेवढं थेरीत समजत नाही, म्हणून आम्ही भाऊंकडे आलो आणि भाऊनी खूप छान माहिती दिली, समजून सांगितलं एकदम मोठ्या बहिणीला कसं सांगतात तसंच.
तर कसं आहे मित्रांनो, आता ह्या ताईंना मी आता जे सांगायचं त्यांना म्हणजे थंबनेल बनवता येत नव्हता, पोस्टर म्हणजे पोस्टरच काही व्हिडिओ कसा एडिट करायचा, त्याला टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन कसं लावायचं, तेवढं मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, मला जेवढा आला तेवढा. तर आता तेवढं तुमच्या लक्षात बसलं का मग?
हो, थोडं बसलं आणि जे काही समजणार नाही, प्रत्येक गोष्ट लगेच समजत नसते आपल्याला. काही नाही समजलं तर मग फोन तर आहेच आपल्याला विचारायला.
नाही, आताच फोनवर सांगणार आहे. तर मित्रांनो आता एवढीशी गोष्ट पण ताई एवढा लांब आल्या ती, तर आपण एवढीशा गोष्टीसाठी ते लांब आले म्हणजे काहीतरी त्यांना अपेक्षा असणार आहे मित्रांनो, काहीतरी प्रेरणा मिळाली असणार आहे. तर आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे का वाटलं का यूट्यूबमध्ये यावं?
नाही, मी खूप युट्यूबरचे बघितले व्हिडिओ वगैरे आणि सर्वजणच म्हणताय. आणि आता कसं सोशल मीडियाचा जमाना निघालाय, फोनचा वगैरे, त्याच्यामुळे सर्वच सोशल मीडियाला आहे आणि सगळेच जण सांगतात की यूट्यूबला दोन पैसे भेटतात वगैरे.
बरोबर
तर कोणाला पण अपेक्षा असते की आपलं नाव पण व्हावं आणि थोडे दोन पैसे पण भेटावं.
बरोबर आहे. तर मित्रांनो अशा या ताईंच्या अपेक्षा आहे. पण आता ताई यूट्यूब चालून यूट्यूबवर विश्वास जास्त ठेवण्यापेक्षा आपण दुसरा पण व्यवसाय केला पाहिजे, कारण ही गोष्ट सक्सेस होण्यासाठी बराच मेहनत करावी लागते. तुमच्या मेहनतीला आमचा सलाम आहे आणि आमचा कधी पण सपोर्ट असणार आहे. पण या व्यतिरिक्त तुम्ही काही व्यवसाय करता का?
हो, माझ्या कपड्याचा व्यवसाय मी आठवडी बाजारात दुकान लावते. लेडीज म्हणा, माणसाचे म्हणा, बाईंचे, मुलींचे, सर्वांचे कपडे असतात माझ्याकडे. उदरनिर्वाहासाठी ते आपलं कपड्यांचा व्यवसाय करते मी.
आपल्याला मुलं बिलं किती काही?
मला 2 मुलं आहे, तर ते म्हणजे आईकडे असतात माझे 2 मुलं, माझ्याकडे नसतात.
हां, असं असं
कारण की मी सकाळी जाते तर डायरेक्ट 9-10 वाजेला घरी येते. त्यांच्याकडे बघणार कोण, करणार कोण, त्याच्या हिशोबाने.
नाही, असो. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही अडचणी ह्या असतात.
काही हां.
तर ह्या ताईंना यूट्यूबमध्ये यायला एक ऊर्जा मिळाली. कुठून ऊर्जा मिळाली ही सगळी आपल्याला यूट्यूबमध्ये यावं म्हणून?
तुमचे व्हिडिओ बघितले, अजून दुसऱ्यांचे पण व्हिडिओ बघितले. स्वतःची इच्छा होतीच माणसाची की चला आपण बी करून बघू ट्राय, जमलं तर ठीकच आहे, नाही तर मग काय.
आणि समजा यूट्यूबमध्ये तुम्ही आल्या तर तुम्हाला इतर लोकांपासून काही त्रास झाला का? यूट्यूबमध्ये व्हिडिओ बनवता तुम्ही, इतर समाजापासून, इतर आजूबाजूच्या लोकांपासून किंवा इतर काही वाईट कमेंट, काही त्रास झाला का तुम्हाला पुढे?
वाईट म्हणजे सुरुवातीला होतोच त्रास, सर्वांना होतो, मलाच नाही असं सर प्रत्येकाला होत असतो, प्रत्येकालाच होत असतो.
नाही, आम्हाला पण होतोय. <laughs>
तुम्ही पण सोशल मीडियावरती असाल तर तुम्हाला पण होणार आणि मला पण झाला. तर त्या गोष्टीकडे आपण लक्ष नसतं द्यायचं. आपल्याला माहिती आहे आपण काय काम करतोय आणि ते करतच राहायचं, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. वाईट बोलतात बोलू द्यायचं, फक्त आपण आपल्या जिद्दीने काम करत राहायचं, एवढंच मला माहिती आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे या ताई आल्या, सगळीच माहिती आपण सांगितली, त्यांची लिंक आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर खूप अपेक्षा ना 300-400 किलोमीटर आल्या, काहीतरी स्वतःच्या पायावर उभा राहण्याची त्यांची एक इच्छा आहे. तर त्यांच्या या इच्छेला आपण पण सदिच्छा देऊ आणि त्यांच्या पुढील वाटचालीत आपण सगळे म्हणजे शुभेच्छा देऊ. तर मित्रांनो, यूट्यूबमध्ये किती अडचणी आहेत, काय कशा सगळ्या, नंतर ताईंना पण माहिती आहे, भरपूर लांब आल्या. तर ताई, आपण माहिती दिली आणि इथून पुढं आपण कंटिन्यू व्हिडिओ बनवा, चांगले थंबनेल बनवा, आम्ही सांगितल्याप्रमाणे रेग्युलर व्हिडिओ टाका, नक्कीच नक्कीच तुम्ही सक्सेस व्हाल. तर हे आमच्याकडून तुम्हाला आमच्या गावरान जिव्हाळा किसन पिक्चर सरांकडून आणि आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आम्हाला व्हिडिओ पाठवून द्या.
हो, जरूर, नक्की नक्कीच.
<laughs> चालेल ना? तर चालेल, पुन्हा भेट होईल, नाही भेट होणार काही सांगता येत नाही, एवढा लांब.
नाही नाही,
तर ही भेट आज झाली, पुन्हा होईल ना होणार काही सांगता येत नाही ताई, कारण माणसाचं जीवन आज आहे तर उद्या नाही.
उद्या नाही,
आपण आज बोललो एवढंच ठीक आहे, नाही का?
पुढे काय होईल सांगता येत नाही.
पुढं काय होईल सांगता येत नाही. असो, फोन करत राहा, तुम्हाला ज्यावेळेस अडचण येईल आम्ही आहोत, तुम्हाला नक्कीच सहकार्य करू.
चालेल चालेल,
आपल्या कोणत्याही मराठी माणसाला सपोर्ट करायला आम्ही तयारच आहोत.
सपोर्ट करायलाच पाहिजे.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर आमच्या चॅनलवर नाही नसेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला. या ताईंच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.